नातं म्हटलं की छोटी मोठी भांडणं आली, त्यामध्ये रुसवे फुगवेही आलेच. पण जर तुमच्यात त्याच मुद्द्यावरून सतत वाद, धुसफूस होत असेल आणि त्यातून प्रश्न सुटत नसतील, त्यामुळे तुमच्या प्रेयसीने तुमच्याशी बोलणंच बंद केलं तर मात्र नात्यासाठी हा गंभीर इशारा समजून जा. कारण तिचा कचाकच भांडण झाल्यावर अचानक शांत होणं तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वादळापूर्वीची शांतता आहे हेच समजा. कारण relationship मध्ये असणाऱ्या प्रत्येकालाच हा अनुभव कधी ना कधी आलेलाच असतो. मुली, महिला प्रामुख्याने बोलून मन मोकळं करतात. समोरच्याने आपलं म्हणणं समजून घ्यावं, आपली बाजू समजून घ्यावी यासाठी त्या सगळे खटाटोप करत असतात. पण जर एवढं करूनही तुमच्या लेखी तिच्या भावनांना किंमत नसेल किंवा हीच हिचं हे नेहमीच आहे असं समजून तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत असाल तर तुमचं नातं लवकरच संपुष्टात येणार आहे. कारण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा संबंध प्रेम आणि विश्वासाची असतो. ज्यावेळी relationship मध्ये एखादी मुलगी रागवते, नाराज होते, तेव्हा ती नाराजी व्यक्त करण्यासाठी बोलणं बंद करण्याचा वेगळा मार्ग वापरते. तुमच्यात तो समजूतदारपणा तिला दिसत नाही, त्यामुळे बोलण्यात काहीच अर्थ नाही असं ती समजते. आणि जर तिला समजून घेणारे तुम्ही नसाल तर तुमच्यापासून ती हळूहळू दूर जाते. त्यामुळे वाद झाल्यावर तिचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्या. वादातून जे साध्य होत नाही ते संवादातून नक्कीच साध्य होतं हे ओळखा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.